हा विचार आता देशभरातील जनता करायला लागली आहे की एवढं भटकावं का लागतं, दुसऱ्याचा आत्मा भटकता म्हणणाऱ्याने इतकी भटकती का करावी लागते? याचं उत्तर स्पष्ट आहे की त्यांचा पराजय निश्चित आहे, त्यांची हार निश्चित आहे आणि त्यामुळं त्यांना दुप्पट नाही तिप्पट सभा घेऊ दे, जेवढ्या सभा अधिक घेतील मोदी तेवढा पराजय मोठा होत जाईल.
बाईट सुरू आहे मग. हो. बाईट सुरू बाईट सुरू झाला आहे. असं मी सांगा बाईट सुरू झाला आहे असं मी सांगा
त्यांच्या सभा जेवढ्या जास्त तेवढा पराजय मोठा. हे आता समीकरण झालेलं आहे. कारण जुमलेबाजी, खोटारडेपणाला, बनवा बनवीला लोक आता वैतागले. लोकांच्या पदरात काही पडलं नाही, लोकांना काही मिळालं नाही दहा वर्षात, केवळ जुमलेबाजी मिळाली आणि तानाशाही, हुकुमशाही ज्या पद्धतीनं सरकारनं चालवली गेली, दहा वर्ष चाललंय, हे लोकांना या सगळ्याचा वीट आलाय. महाराष्ट्रातील जनता या सगळ्या कितीही सभा घेतल्या, तीन पट घ्या, चार पट घ्या, पराजय तेवढा वाढत जाईल, एवढं तुम्हाला नक्की सांगतो.
महाविकास आघाडीला मतदान करण्यासाठी मशिदीतून फतवे निघत आहेत, त्यामुळे महायुतीला मतदान करा असा माझा फतवा आहे, असं राज ठाकरे काल सभेतून जाहीरपणे आवाहन केलं.
नाही असं हे राज ठाकरेंच्या आव्हानाला किती लोक प्रतिसाद देतील, कारण एकोणीस मध्ये हुकुमशाही आणणारे मोदी शाह म्हणून भाषणातून, जाहीर भाषणातून राज ठाकरे टीका करत होते.
बाईट चाललेला आहे, लाईव्ह लिंक आहे, पाहून टाकतो
आता ती हुकुमशाही आणि लोकशाही हुकुमशाही म्हणून भाषण करणारे आणि आता लोकशाही या देशातील टिकवायची म्हणून सांगणारे, आता एवढा का पुडका आला?
प्रशांत आता आला तर मी लाईव्ह
तर मला आम्हा देशा महाराष्ट्रातील जनतेला माहीत आहे, हे अजित पवार, शिंदे यांच्या लाईनमध्ये फिट होते आणि त्यामुळं मजबुरीनं त्यांना दिल्लीत बोलवून फाईल दाखवून सांगितलं गेलं प्रचार आमचाच करावा लागेल आणि म्हणून त्यांना त्या पद्धतीचा प्रचार करावा लागतो आहे.
काल पंतप्रधानांनी शरद पवारांना सोबत येण्याची ऑफर केली, परंतु फडणवीस म्हणतात आहेत की पवार आणि ठाकरे यांना ऑफर नाही तर शिंदे आणि अजित पवारांसोबत जा असा सल्ला होता असं फडणवीस.
एन सीवाला
आता काय सल्ला होता फडणवीसांनी, तर शिंदे आणि अजित पवारांना दोन अग्निवीर ठरवलंच आहे.
विचारते ना सांगून.
नवीन यांची योजना जी आहे त्यातले ते या दोन अग्निवीर आहेत, यांची दोन वर्षाची मुदत संपते आहे, रिटायरमेंट होते आहे, यांना ग्रॅज्युटी मिळणार नाही, मेडिकल ॲड मिळणार नाही. हे आता ना राजकीय भविष्य आहे हे पूर्णतः रिटायरमेंट त्यांची फडणवीसांनी तजवीज करून ठेवलेली आहे. त्यामुळं त्यांना रिटायर माणसं लागतात का हा प्रश्न खऱ्या अर्थानं आहे. परंतु जी ऑफर होती ती स्पष्ट होती की पवार साहेबांना तो पराजय जवळ दिसल्यामुळे त्यांना सोबत घ्यायची. पवार साहेब असतील, उद्धव ठाकरे साहेब असतील, हे हाय यांनी ज्या पद्धतीनं राज्यातील प्रचाराची रणधुमाळी माजवली गाजवली त्यातून स्पष्ट आहे की आता महाराष्ट्र देश, कालच राहुलजींनी आप लिख के रखो, दो चार जून दोन हजार चोवीस नंतर या देशामध्ये नरेंद्र मोदी हे पंतप्रधान पदावर दिसणार नाही, हे अनेकांचं भाकीत आहे. आणि युपीमध्ये सुद्धा किमान पंचेचाळीस ते पन्नास जागा इंडिया आघाडी जिंकत आहे आणि देशातलं चित्र बदललेलं आहे. आणि अशा स्थितीमध्ये या सगळ्यांना ऑफर देऊन गोंजारण्याचं काम सुरू झालेलं आहे. पण ज्या पद्धतीनं ही यांचं पक्ष पळून, चिन्ह पळवून, पक्ष पळवून जो धिंगाणा भारतीय जनता पक्षाने घातला त्याला हे बळी पडणार नाही आणि हे होणं शक्य नाही आणि मोदीचं जाणं हे ठरलेलं आहे.
भाऊ, पारनेरच्या सभेमध्ये अजित पवारांनी एक विधान केलेलं आहे की माझ्या लादी नादी लागू नकोस, मी किसकी है की पक्की आहे, येणाऱ्या निवडणुकीत निलेश लंकेंचा बंदोबस्त करणार, अशा प्रकारचं विधान केलं.
ते तर असं आहे,
म्हणजे
दमदाटी सुरू.
सत्तर हजार कोटीचा माज आहे आणि त्यामुळं ती दमदाटी येते आहे. इतके वर्ष सत्तेत असल्यामुळं ज्या पद्धतीनं आता आम्हाला सांगितलं बीडमध्ये धनंजय मुंडे फार लोकांना धमक्या देत आहेत, ते त्यांच्याच पक्षाचे आहेत. आणि आता अजित पवारांना ज्यावेळेस संपूर्ण चारही बाजूनं अपयश दिसतोय, पराभव दिसतोय, त्यामुळे भेदरलेली जी अवस्था आहे ती अवस्था त्यांची झालेली आहे. ते ज्या पद्धतीनं धमक्या देत सुटले आहेत, माझ्या नादी लोक लागू, मला मी तुला संपूर्णच टाकेल. बघा, या देशामध्ये कोणी कोणाला संपवण्याची ताकद नाही, अवकात नाही. फक्त ती अवकात जनतेमध्ये आहे आणि जनता ही कोणाच्या हातात नाही, कोणाच्या बांधील नाही आणि कोणाची काही मंडलिक मांडलिक नाही. त्यामुळं अशा धमक्यांना लोक भीक घालत नाही, हे या ठिकाणी सांगायला हरकत नाही.
राज ठाकरे शरद पवारांवर हल्लाबोल करताना अजित पवारांची पाठराखण करतात. ते म्हणाले की अजित पवारांनी कधीही जातीपातीचं राजकारण केलेलं नाही.
वा, त्यांच्या तोंडात चमचाभर साखर नको तर मुठभर साखर राज ठाकरेंच्या तोंडात घालायला पाहिजे. कारण मागचा सगळा इतिहास काढून ज्यांनी भाषणातून अश्लाघ्य भाषेमध्ये भाषण केलं किंवा शब्दप्रयोग केला अजित पवारांच्या विरुद्ध. धरणामध्ये पाणी भरण्याचा सुतोवाच करणारे कोण, तर ते कोण आहेत, तर ते राज ठाकरे आहेत. ज्या पद्धतीनं मागची भाषणं केली, आता जर पुडका आला असेल तो पुडका हा चार तारखेला दिसेल आणि चार तारखेला राज ठाकरेंची भूमिका चार जून नंतर ही तुम्हाला बदललेली दिसेल.